असं म्हणतात, जिथं इतिहास नुसता लिहिला जात नाही, तर तो श्वासात मिसळतो, ती भूमी म्हणजे अयोध्या. एका नदीच्या कुशीत वसलेली ही नगरी, जिचं नाव उच्चारलं की हृदयात एक गूढ शांतता दाटून येते. ऋग्वेद म्हणतं, अयोध्या म्हणजे अशी जागा जिथे पराजय नाही, तिथे केवळ विजयाचंच अस्तित्व आहे. राजा मनूने इथं स्थापना केली सूर्यवंशाची, ज्याचं तेज आजही इथल्या वाऱ्यात जाणवतं. आणि त्या सूर्यवंशात जन्म घेतला एका युगपुरुषाने, ज्यांच्या पावलांनी धर्म, सत्य आणि मर्यादा यांना जीवन दिलं. प्रभू श्रीराम, ज्यांचं नाव फक्त एक श्रद्धा नाही, तर तो प्रत्येक भारतीयांच्या हृदयातील विश्वास आहे. ही अयोध्या ती केवळ पवित्र नव्हती, ती आदर्श होती, ती प्रेरणा होती, ती रामराज्याची सुरुवात होती. आजही इथल्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक लाटेत, प्रत्येक श्वासात राम आहे आणि रामासोबत अयोध्याही अमर आहे. कालचक्र फिरतं, प्रत्येक युगात जन्म घेतो एक असा तेजस्वी पुरुष जो केवळ राजा नसतो, तर जनतेच्या अंतःकरणाचा राजा असतो. अयोध्येच्या राजभवनात राजा दशरथाला एके दिवशी बातमी लाभली, जी अयोध्येच्या काळजाला आनंदाने ओथंबून गेली.
कौशल्या मातेला गर्भधारणेचा वर मिळाला आणि त्या दिवशी समृद्ध झालं अयोध्येचं भविष्य. राम जन्मले, संपूर्ण अयोध्या उजळून निघाली. बाळरामाच्या प्रथम रडण्याने या नगरीच्या प्रत्येक दाराला मंगल झाला. राम म्हणजे अवतार, राम म्हणजे मर्यादा आणि श्रीराम म्हणजे आदर्श. श्रीरामांचा जीवन प्रवास सुरुवातीपासूनच साधा नव्हता. राजकुमार असूनही त्यांनी गुरुकुलात शिक्षण घेतलं. संस्कार, शिस्त आणि धर्माचं पालन हेच त्यांच्या जीवनाचं श्वास होतं. राम सीता विवाह म्हणजे फक्त दोन आत्म्यांचं मिलन नव्हे, तर ते होतं प्रेम, धर्म आणि कर्तव्याच्या मार्गाचं एकत्र येणं. पण नियतीचं चक्र वेगळं होतं. वनवासाचं वळण आलं. राम निघाले, पण अयोध्येच्या हृदयातून ते कधीच निघाले नाहीत. वनवास सुरू झाला, पण तो होता फक्त शरीराचा. राम अयोध्येपासून दूर गेले, पण अयोध्येचं हृदय त्यांच्या पावलांसोबत होतं. चौदा वर्षाचा वनवास, निसर्गाच्या साक्षीने चाललेली एका युगपुरुषाची तपस्या. या प्रवासात सीतामातेचं अपहरण झालं. लक्ष्मण रेषा ओलांडली गेली. रावणाच्या अधर्माविरुद्ध धर्माचं शस्त्र उचललं गेलं. रामायण हा केवळ एक ग्रंथ नाही, तर ती जीवनशैली आहे. त्यात आहे भक्ती, शौर्य, त्याग आणि मर्यादेचं अद्वितीय दर्शन. श्रीरामांनी विजय मिळवला, पण त्यांचा चेहरा अहंकाराने नव्हे तर कृतज्ञतेने उजळला गेला.
विजयानंतर जेव्हा राम अयोध्येत परतले तेव्हा संपूर्ण नगरानं दीप लावले. ही होती दीपावली, आनंदाची, धर्माच्या विजयाची. रामराज्य म्हणजे काय? ते म्हणजे न्याय असलेलं शासन, सत्यावर आधारलेलं राज्य आणि प्रजेच्या कल्याणासाठी समर्पित राजा. श्रीराम हे फक्त राजा नव्हते, ते होते लोकांच्या अंतःकरणात वसलेलं एक आदर्श. प्रभू श्रीराम अयोध्येचं राजकारण, समाजकारण आणि धर्म या तिन्हीचा एकत्रित आदर्श ठेवून गेले. पण काळाचं चक्र फिरलं आणि प्रत्येक युग आपल्या काही छाया मागे टाकत गेलं. रामराज्यानंतर अनेक राजवंशांनी अयोध्येवर राज्य केलं. गुप्तवंश, कुशाण, शक, मगध, मौर्य आणि इतर अनेक. सम्राट अशोकाच्या काळात अयोध्या बौद्ध संस्कृतीचा केंद्रबिंदू बनली. येथे स्तूप उभे राहिले, विहार फुलले, रामकथा मागे पडत गेली. त्यानंतर जैन धर्मानंही इथे आपली छाप सोडली. अयोध्या ही ऋषभदेव पहिल्या तीर्थंकराची जन्मभूमी मानली गेली. धार्मिकतेने समृद्ध असलेली अयोध्या इतिहासाच्या वळणावर येऊन साम्राज्याच्या लढाईत अडकली. सोळाव्या शतकात मुघल सम्राट बाबरच्या सेनापतीने रामजन्मभूमी मानल्या जाणाऱ्या जागी मशीद बांधली. हो, बाबरी मशीद.
त्या दिवशी केवळ मंदिराचे शिखरच पाडले नाही, तर लाखो भक्तांच्या श्रद्धेचं मनोमंदिरही पाडलं गेलं. अयोध्या जी युगानुयुगे राममय होती, ती आता वाद, संघर्ष आणि राजकारणात गुरफटत गेली. अयोध्येतील हा संघर्ष फक्त भूमीचा नव्हता, तो होता श्रद्धेचा. तो होता एका दिव्य स्मृतीचा, जो काळाच्या गर्तेत हरवत चालला होता. अठराशे त्रेपन्न साली पहिल्यांदा अयोध्येत संघर्ष उसळला. हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये रामजन्मस्थळाबाबत वाद सुरू झाला. ब्रिटिश राजवटीत अठराशे एकोणसाठमध्ये एक भिंत उभारण्यात आली. हिंदूंना बाहेर पूजा करण्याची परवानगी आणि मुसलमानांना मशिदीत नमाज अदा करण्याची परवानगी दिली. ही शांतता फार काळ टिकली नाही. प्रत्येक पिढीत श्री राम जन्मभूमीवरचा हक्क मागणारी आंदोलनं उठत राहिली. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये तर एक चमत्कार घडला. रामलल्लांची मूर्ती रातोरात गर्भगृहात प्रकट झाली. जणू युगांनंतर प्रभू श्रीराम पुन्हा परतले होते. पण त्यानंतर जागा तंट्यात गेली. न्यायालयीन संघर्ष सुरू झाला. रामलल्ला गर्भगृहातच राहिले, पण दरवाजे बंद झाले. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन जोरात सुरू झालं. हजारो कारसेवक अयोध्येत जमले. रामनामाचा घोष आसमंतात घुमू लागला. आणि अखेर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव, एक असा दिवस जो आजही काळजाला चिरतो. हजारो कारसेवकांनी बाबरी मशीद जमीनदोस्त केली. देश हादरला. संघर्षाच्या आगीने अयोध्येचा इतिहास पुन्हा पेटला. पण संघर्ष थांबला नाही. प्रभू श्रीरामांच्या जन्मस्थळी मंदिर उभारण्याचा निर्धार अजूनही जिवंत राहिला.
जगात कदाचित हजारो मंदिरे आहेत, पण अयोध्येचं मंदिर म्हणजे लोकांच्या मनाचा श्वास आहे. वर्षानुवर्षाच्या संघर्षानंतर प्रार्थना, आंदोलन आणि लाखो भक्तांच्या अश्रूच्या ओघातून अखेर अयोध्येच्या इतिहासात उजळला एक नवीन प्रभात. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दिला एक ऐतिहासिक निर्णय. रामजन्मभूमीवरील श्रद्धेचा विजय झाला. दोन दशकांचं खटलं, शेकडो वर्षाची प्रार्थना आणि एक अखंड विश्वास, या सर्वांनी मिळून दिलं प्रभू श्रीरामांचं घर. पाच ऑगस्ट दोन हजार वीस भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येत आले. रामजन्मभूमीवर भूमिपूजनाचं पवित्र कार्य पार पडलं. त्या दिवशी फक्त मंदिराचं भूमिपूजन नव्हतं, ते होतं एका संस्कृतीच्या पुनर्जन्माचा साक्षात्कार. राम मंदिर हे केवळ एक वास्तुशिल्प नाही, ते आहे श्रद्धेचं शिखर, भारतीयतेचा आत्मा आणि जगापुढे उभे राहिलेलं एक शाश्वत प्रतीक. प्राचीन स्थापत्यशास्त्रानुसार बांधलेलं हे मंदिर पंधराशे कोटींच्या प्रेमाने एकशे नव्याण्णव अष्टकोनी खांबावर उभं राहते. प्रत्येक खांबावर कोरलेली आहे रामकथा. आज अयोध्या एक धार्मिक केंद्र, एक जागतिक पर्यटन स्थळ आणि सर्वात महत्त्वाचं प्रभू श्रीरामांच्या अस्तित्वाचं अखंड साक्षीस्थान बनले आहे. अयोध्येचा प्रवास हा म्हणजे केवळ एका शहराचा प्रवास नाही, हा प्रवास आहे श्रद्धेचा, समर्पणाचा आणि सत्यासाठी लढणाऱ्या काळाच्या साक्षीचा. रामायण काळात श्रीरामांनी अयोध्येत जन्म घेतला. तेथेच त्यांनी धर्माचं पालन, अन्यायाविरुद्धचा संघर्ष आणि आदर्श जीवनशैलीचा मार्ग जगाला दाखवला. श्रीराम हे केवळ राजपुत्र नव्हते, ते मर्यादा पुरुषोत्तम होते. त्यांचं संपूर्ण आयुष्यच धर्म, कर्तव्य आणि त्यागाचं मूर्त स्वरूप आहे.
अयोध्येतील मंदिर हा कोणत्याही एका समाजाचा विषय नाही, तर तो संपूर्ण भारताच्या अस्मितेचा पुन्हा जागर आहे. आज जेव्हा रामलल्लांचं भव्य मंदिर उभं राहतंय, तेव्हा प्रत्येक सनातनी हिंदूच्या हृदयात एक गर्वाची ठिणगी पेटते. कारण श्रीराम हे फक्त आमचे देव नाहीत, तर ते समस्त सनातन हिंदू धर्माचा अभिमान आहेत आणि समस्त मानवजातीला ठरलेलं एक आदर्श आहे. ज्यांची करुणा, ज्यांची नीती आणि ज्यांचं धैर्य या गोष्टी आजही आपल्याला प्रेरणा देतात. श्रीरामांचा आदर्श हा कोणत्याही काळात, कोणत्याही देशात, कोणत्याही मानवासाठी एक प्रकाश वाट ठरतो. आज अयोध्या फक्त श्रीरामांचं शहर नाही, ती आहे एका संस्कृतीची पुन्हा उगम होणारी राजधानी, जिथे इतिहास, धर्म आणि भविष्य एकत्र नांदतात.